नमस्कार मित्रांनो, अजय मोरे या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या दोस्तांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मी निघालो होतो अमृतसरच्या हृदयात असलेल्या या वर्दळीच्या मार्केटमधून आपण गोल्डन टेम्पलकडे निघालो आहोत. इथे एक वेगळाच उत्साह बघायला मिळतो. दुकानदारांचा हक्काचा आवाज, खाद्यपदार्थांचा सुगंध, खरेदीसाठी असलेल्या लोकांचा गजबजलेला माहोल या मार्केटमध्ये मला बघ येथे आपल्याला पारंपरिक पंजाबी पोशाख, फुलांच्या सजावटी, हस्तकला आणि स्थानिक खाद्यपदार्थ सहज मिळतात. हे मार्केट केवळ खरेदीसाठीच नाही तर अमृतसरचं संपन्न परंपरेचं दर्शनही घडवतात. जसजसं आपण गोल्डन टेम्पलकडे जात आहोत तसतसा भक्तिभाव आणि श्रद्धेचा अनुभव अधिकाधिक गहिरा होत जातोय. या पवित्र स्थळाला सोनेरी रूप आणि शांतता मनाला एक अद्भुत शांती प्रदान करत असते. मग चला तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू.
Thanks for watching Ajay More Creation channel. Like, comment, subscribe.